नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी ओल्या वाटाण्याची सलोनी बनवते. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार ते आपण बघूया. इथे मी कोथिंबीर घेतली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे. इथे हिरवे वाटाणे घेतले आहेत, ते मी सोलून वाफवून घेतले आहेत. वाफवताना मी त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं होतं. वाफवून घेतलं की काम कसं पटकन होतं, नाहीतर मग ते शिजेपर्यंत अजून वेळ जातो. इथे एक बटाटा घेतला आहे, तो सुद्धा मी वाफवून घेतलेला आहे, म्हणजे शिजून घेतलेला आहे. इथे दोन टोमॅटो घेतले, इथे धना जिरा पावडर घेतली आहे, लाल तिखट मसाला घेतला आहे थोडासा आणि हळद घेतली आहे आणि अर्धा लिंबू लागेल आपल्याला. तर आता मी पहिल्यांदा हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर यांचं वाटण करून घेते. तेल गरम करायला ठेवलं आहे मी. ह्याच्यामध्ये मेथी पण थोडी टाकतात, पण मी मेथी नाही टाकणार आहे. थोडंसं जिरं टाकून घ्यायचं फोडणीला. जिरं तडतडलं की आपण जो हिरवा मसाला आता बनवला ना तो टाकायचा. आणि तो सगळा टाकून घ्यायचा, कारण वाटून काय तो जास्त नाही होत. आणि करायला गेलं ना तर एकदम सोपी आहे ही रेसिपी. आता थोडं परतून घेऊया आपण, कारण ते कच्चं आहे ना, मिरची, कोथिंबीर, आलं थोडंसं परतून घ्यायचं. ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. वाटाण्यामध्ये मी मीठ टाकलं होतं शिजताना, त्यामुळे आता बटाटा, टोमॅटो यांच्या हिशोबानेच मीठ टाकायचं आहे. मिक्स करूया. थोडीशी हळद, थोडासा तिखट मसाला घेतलेला त्यातला पण मी थोडा ठेवला आहे आणि हा थोडा धना जिरा पावडर. परत सगळं मिक्स करूया. आणि आता ह्याच्यामध्ये हे वाफवलेले वाटाणे गॅस कमी करते मी आणि बटाटे टाकून घेऊया.
मस्त मिक्स करायचं. लंच किंवा डिनरमध्ये तुम्ही हे बनवू शकता. चाटी चाट म्हणा, भाजी म्हणा, अशी आहे ही सलोनी. आता थोडा गॅस मोठा करते मी. आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो लास्टला टाकायचे, कारण टोमॅटो शिजून नाही आपण द्यायचे ह्याच्यामध्ये. टोमॅटो कच्चेच छान लागतात, म्हणून शेवटला टोमॅटो टाकायचे. हा मसाला सगळा आधी भाजीला वाटाणा आणि बटाट्याला लागला पाहिजे. आणि आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकायचं आणि एक मिनिट परतून घ्यायचं फक्त, बस. टोमॅटो शिजवायचे नाही तर लक्षात ठेवा. आणि खाली उतरायच्या उतरल्यानंतर लिंबू पिळायचा. जरी ही चाट असली सलोनी तरीसुद्धा याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला नाही टाकायचा. आता मी गॅस बंद करते. आता आपण सर्व करूया. आता लिंबू पिळून घेऊया लास्टला. ही बघा मंडळी, आपली ओल्या वाटाण्याची सलोनी तयार. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चवीला खूप छान होत्या. आणि आता वाटाण्याचा सीझन आहे, तर या वा सीझनमध्येच ही सलोनी बनवली जाते. Thank you.